गडले थांब तू थांब, तुझ्या बजेट बसवतो मी, बजेटच बसवतो तुया.
पाय पाय बुडीन कसा भसणं लावला शिवल्या तर पाय रे. जुनं खायला ना भाऊ बुडीनं. हा शिवल्या आणि फिवल्याचा काय केव्हा आहे रे? हा कसा लावला झोडलं शिवल्या.
बाबू घे ना माझ्यासोबत पंगा, हं, येऊन राहिली.
कर कर डंगरे चबरी चबर कर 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 चालव ना तुझी जीप चालव ना, जोऱ्या जोऱ्यात चालव ना. हा तू तोंड झालो मी माझ्या हात चालवतो.
शिवल्या बाबू लवकर सोड मला, तुला सांगून राहिली मी, बरं बोला ना. हा माझ्यापेक्षा वाईट कोण नाही बरं, सांगून राहिली तुला. हा सोड लवकर, सोड बाबू लवकर.
घुसली हो तू मा घरात? हा सायाजी मा घरात घुसत का तू? हा, ते डंगर दिलं सोडून आणि मा घर दिलं गोड लागून राहिला का निघडून हल्ली सायाजी अंदर मा घरात.
तू या घरात घुसू नाही तर कोणाच्या घुसू? त्या बुड्यानं मला काढून दिलं. हं? तू या पायी फक्त, तू या पायी. हं, तुला चांगलं होतं की नाही जाय म्हणून डबल. मी गेली नसती तर मला मारलं असतं का त्या बुड्यानं? मला काढून दिलं असतं काय? हा घराच्या बाहेर राहिली असती की नाही मी बरोबर? पण तू याच्यानं माझ्या सगळ्या जिंदगीचा नाश झाला. तुझ्याच घरी राहतो मी आता.
घरात राहते तू मा घरात राहतो. थांब तू थांब तू आता तुझ्या बजेट बसतो.
शिवले बाबू तुम्हाला मारून राहिला की नाही? पाहिजे बरं तू, पाहिजे बरं, याचा लय वाईट परिणाम होईल बाबू. हा सांगून देऊ राहिली मी तुले, लयच वाईट परिणाम होईल बरं. सोड मला लवकर, सोड तू.
नाही सोडत ना डंगरे तुले. मा घरात कशी घुसली तू? हा कशी घुसली? मला हन्यास आणला ना तू ना. हा प्रेमानं सांगू तुले निघ मा घराच्या बाहेर, निघत नाही. हा आता कशी मार खाऊन राहिली.
हो बापा Shivlal सोड रे, हो सोड रे, मारू नको त्या बुडीले, मरीन फरीन आल्या का. हो सोडले, सोड लवकर लवकर सोड.
नाही मारू कम नाही मारू मी. तुझ्या घरात घुसली काय बुढी? मा घरात घुसली ना भाऊ. हा मायबाप जड होतात हे डोंगरी कुकून वागू मी फुकाची. मा घरात कशी घुसली? इले तर पुरा कार्यक्रमच करतो आजीचा.
गड्या Shivlal काल माजून करून राहिला गड्या, घेणा घेणं थांब ना. हा बादशी बोलू ना आपण, बादशी बोलू ना. थांब ना, या बुडीची विल्हेवाट लावून आपण काही ना काही मारू गिरू नको गड्या, मारा मारा नको करू बा. येडपट आले का Shivlal, साऱ्या गावात माझं होईन की आपली एक टीम आहे म्हणून आपण चोऱ्या करतो. कसं हा बम नको करू ना. हे कसं आपण चिपचाप साल करून हा प्रॉब्लेम. बॉसले फोन लावतो, थांबतो दोन मिनिटं.
आता बॉस के टॉस आहे तुमचा हा? त्या बॉसाला लवकर फोन करा आणि हे डंगरी लवकर काढा मा घरातून. हा मा घरात पाहिजेत नाही ते डबल. हा आता घुसली की नाही मी इथं जीव घेणार आहे, सांगून देऊ राहिली तुम्हाला.
हा वहिनी आता फोन लावतो आम्ही बसले, तुम्ही टेन्शन नाही घेऊ बापा. हो Shivlal मार नको रे काय, मार नको रे, मी लावतो ना बा बसले फोन मी लावतो. ह तू मार नको फक्त तिले, बुडील मार नको रे, मरीन फरीन का.
बबन्या काही बसून फसले फोन नको करू ना, याला मारू दे ना, मारू दे ना, मार खातो ना मी, मारू दे ना, नाहीतर उद्ध्वस्त होईल ना माझं जीवन सगळं. आता कोणाच्या भरोशावर राहू मी? सांग ना. फोन नको करू तू बसले, मारू दे याले. आणि मला चंदन लावलं ना, फुकाचं चंदन लावलं ना. हा मला वाटलं चांगला आहे चांगला आहे, हा शिवला एवढा बदमाश निघेल, मला माहित होतं काय, मला माहित होतं का एवढा बदमाश निघेल.
गळले तोंडाला कुलूप लावतं की नाही सांगतो, नाही तर तोंडावर लात मारी मी ते. हा बिलकुल तोंड छुपते. हा तोंडावर बोट हाताची घडी सांगून राहिली तुला मुकड्यानं राय. ह हो हा पहिलेच तुम्हाला डोक्षा खकाडा राहिला तुला माझ्या घरात काल घुसली. हा, लाव रे बाबण्या, लाव रे बसले फोनला, बसले फोनला.
चाल Shivlal ऐकत नाही का तू? सोड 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 त्या बुडील सोड, चाल लवकर आपण बसले फोन लावणार. येडपटपणा नको करू, मार नको त्या बुडीले. हो गड्या गावात उठून माहीत झालं तर घोर होईल ना बा. अरे फालतू आहे.
बाबण्या लाव लवकर त्या बसायला फोन लाव, चाल लवकर. हे बला काल माझ्या घरातून लवकर सटकनी डंगरी. हा निस्ती नाबूद झाली पाहिजे डंगरी. हा माझ्या घरात नाही राहिली पाहिजे. लाव लवकर फोन लाव त्या बसायला.
थांब लावतो लावतो, घाई नको करू ना, लावतो फोन लावतो थांब. हो बस मी बबन बोलून राहिलो. बबन
हा हा बोला बोला बबन शेठ.
काय बाबा आज ते बुडी शिवलालच्या घरात घुसली बा, निघून नाही राहिले ना, त्याच्या मारा मारा खून राहिला ना इकडे, एकामेकाला सोडून राहिले ना ते. काय बाबा बॉस तुम्ही जरा त्या बुडीला समजून सांगा ना बा. हं, फालतू एखाद्याचा कसा जीव जाईन ना याच्यात.
पण राहा त्या बुढीचा इद्दाशा झाल्यावर ते कोणा घरात घुसणार आहे? हा या शिवल्याला पहिले काय म्हणू मी की गड्या पाठवू नको बरं. हो त्या बुड्या घरी वापस त्या बुडीले. यानं ऐकलं का मा म्हटलं पाठवली की नाही बुडी डबल तटीसा त्या बुड्या घरी. मग त्या बुड्यानं त्या बुडीले मारझोड केलं.
हो ना बॉस, पण मग या शिवलालच्या घरात घुसायची काही गरज नव्हती ना बा, चालली जाती ना मुकड्यान जटी होती तटी.
तुम्ही कसं बोलता बबनराव? अरे शिवल्यानं तिचा इद्दसा केला आणि तिच्या जीवनाचा. मग शिवल्या घरात घुशी नाही तर कोणा घरात घुशी. आता काय पर्याय राहिला त्या बुडीले? होतं नव्हतं ते सारं गेलं ना बुडीचं. हा बरोबर आहे त्या बुडीचं, शिवलालच्या घरात घुसली तर.
बापा पण याच्यातला आपल्या गँगीतला एखादा मरीन ना हो बा, बुडी मरीन आहे Shivlal मरीन आहे, झोडपा झोडपी जोरा जोरात चालू आहे अडीचा आदय उपट एकामेकाले. आता तुम्ही या बा पायाले, हं तुम्ही अडीचा पायाला नाही म्हणून तुम्हाला आता कसं वाटून राहिलं तसं तिकडं बोलायला गोड. हं काहीतरी करा पाहिजे, तोडगा काढा काहीतरी बॉस.
बापा त्या बुढे हातपाय जोडून सांगे मी जात नाही म्हणजे त्या बुड्याचं वापस त्या बुड्यानं मारलं त्या बुडीले झोडलं. आता कुठलीच राहिली नाही बबनराव ते बुडी. तर मग काय ना काही आता त्या शिव शिवलालच्याच घरात घुशीन की ते बुडी. हा मग तिले काय ना काही सहारा पाहिजे की नाही?
मग बॉस तुम्ही आता हात वर गेले आहे की मग याच्यातला काही तोडगा काढत नाही समजा तुम्ही. मग बुडी मेली चालते चालते ना तुम्हाला, मेली चालते ना बुडी मेली तर आपल्या कानाला हात बॉस, आपण ना तुम्हाला फोन लावला. हं आता तुम्ही काय करायचं आहे ते करा बा. हो
अरे असं कसं का बोलून राहिले? अरे त्या बुडीच्या भरशावर तुमचे घर चालून राहिली ना बबनराव, जरा विचार करा ना. अरे अर्धी चोकोन टाकून कुत्र्याला टाकतो, त्या बुडीला खाऊ घातली तर काय नाव या वागवा माया म्हणून माय समजूत.
ते घर मग त्या बुडीच्या घरी चालून आला ना बॉस, तुम्ही वागवान मग त्या बुडीले काल इकडे तिकडे फटको देऊन राहिले, मार खाऊन राहिले ढोरासारखा त्या बुडी. तर शिवल्या आपण मारून राहिला बुडीले, हाग्या मार देऊन राहिला. हा मेली तर आपल्याला सांगायचं नाही हो बा.
ठेवा लवकर ठेवा फोन, बिलकुल बंद बंद फोन. हा लावलं बुडीचं टिपुरू टिपुरू काय हो रिकामे कामं तुम्ही करता आणि मा भोवती आणता. चल ठेव लवकर ठेव फोन, चल बिलकुल बंद बंद फोन.
त्या भरोशा रागा बे वासळल्या, चाल ठेवतो फोन, चाल चाल तिकडे चिवत्या नंदन चल. आगा बाबा ना तुला काय भेटतो काय बे?
सांगतो रे तुले, थांब तू, येऊ दे मला तटीसा, मग सांगतो तुले.
सगळ्या फासळ्या तुझे काही काम नाही, चाल हं. आमचा आम्ही निपटतो काय आता. <laughs> मामा तुमचा तर पुरा पचका गेला करून तो बबने हं? भासळला न भासळला म्हणते, त्याच्यावर काही होत नाही म्हणते मुत्रेले का. <laughs> मामा हो कसं होय? <laughs> चिंता हसू नको बरं हो मामा. मामा कसं खिजीन अजून हा रागेन बरं मामा, मोबाईल फेकून मारेल का, हसू नको बाबा.
बरं बरं बबन्या शिवल्यान माऊली, तुमचा कार्यक्रम करेक्ट कार्यक्रम करीन मी. थांबा, अजून बुडी चार्जिंग देतो आणि करून बुडी जर निघेन लोक तुमच्या घरातून तर मग म्हणता तुम्ही हाय बॉस नाही मग नावाचा हं? मामा लुटेरे. हो पाहता पुढचा गेम कसा आहे तर. हो आली आता केस मामाच्या हाती. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा बरं.
हो, शांताराम भाऊ, शांताराम भाऊ इकडे आहो लवकर. जेत्या काय म्हणतो रे बापा, त्या बुढीचं मॅटर मोडा ना वा लवकर झटकनी. तो Shivlal मारून आला ना त्या बुढीले. बापा ते बुढी तर त्या बुढ्याची बायको आहे ना, Shivlal कसा मारून राहिला? Shivlal सोबत काय खोडी केली त्या बुढीनं, काय झालं काय नेमकं? बाबा तुम्हाला अजून रामायण काहीच माहित नाही. बुढी पाजोली बुड्यानं चांगली झुडली, हा छोटी बुढी आहे म्हणून गावाच्या बाहेर गेली काढून, आणि ते बुढी बापा तटून उठली आणि त्या शिवलालच्या घरात घुसली. शिवलालने म्हणते मला वागव तू, तूनच माई बरबादी केली म्हणते. हा Shivlal आता दाबून मारून राहिला त्या बुढीले, चांगलं झोडून राहिला. चला उतरेला का हे तर नवीन स्टोरी आहे गळ्या. सांगा आता, बायको बुड्याची आणि झोडून राहायला Shivlal, आणि शिवलालच्या घरात घुसली बुढी. काय आज नवीनच अध्याय तयार चालू झाला बा. हा तर काय काय हे तर बेकार नादा बा. हा ते तर काही समजून नाही राहिलं बा, कुकडे कसा काय अं, कळलं हे वार काय बापा, कुकडे काय जाईन काय काय सांगता येत नाही रे बापा. बापा त्या बुढीच्या तोंडातून फिसकट पडून राहिलं, एवढा मारून राहिला तो Shivlal, आणि बबन्यान माऊली मजा पाहून राहिले आणि त्याची बायको मारमार करून राहिली शिवल्याची. सांगा राजा त्या बुढीचे हाल बेकार आहेत की नाही. चला न बा लवकर त्या आवरान बा मॅटर, नाही तर मरीन राजाची बुढी. कसं या वयात हं, बेकार आहे हो हे. माझं काही ना काही फेदोड आहेच रे बा, याचं झालं की त्याचं आणि त्याचं झालं की याचं. हा आणि लोक त्या भांड्याचं मोडलं, त्या डोंगऱ्या डोंग बुडा बुडीचं मोडलं, आणि आता या शिवल्यान तिसरंच रामायण केलं हे. काय लेका या गावात लेका नुसतं नाटकं मोळ्या मोळ्यातच चाललं माझ्या जिंदगी सारी. हो याचं भांडण मोड, याच्या घरी हे असं झालं, याची सून अशी म्हणून राहिली त्या मा काय माहिती काही जिंदगी येईन काय माहित बा. मायले मायले काही करू नका, चाला झटकनी बाबा, ते बुडी मरीन तर लोक. हा कसं आपत येईन ना बा, आपल्या गावाचं ना बदनाम होईन. शांताराम भाऊ चला लवकर बा तुम्ही. हा तुम्ही कसे बापा पुढाकार घेणार लोका, चला लवकर झटकनी चला. चालेल बापाच्या इथे चाल आता. ह्या शिवल्या नवीनच भानगड आणली, काही गरज आहे आता बुडील मारायची? हो घेणं देणं लावली झोडणं, आणि या बायकोला समजत नाही का? ह याच्या बायकोची माय असती तर मारलं असतं का? आणि हे कसं आहे जे नाही काय बिन बिन डोक्याचे रानबोक्यात चाले काही करत राहतात भडवीचे. चाल बापा चाल ते मूळ बाबा काय आहे तर काय नाही तर पाहू. चला चला शांताराम भाऊ चला.
बनी तर साऱ्या गावाचा ताप मलेच काही हो गावात पहिले कसं शांतारामलेच बोलावते, दुसरे या कोणाच्या मोडतच नाही काही. ह भांडण असो, तंटन असो, संबंध असो, लग्न असो, पावती असो एखाद्याची, काही असो, लेकरा लेकराचे भांडणं जरी झाले तरी शांताराम पहिले पुढे. हो, शांताराम शिवाय गावात पत्तच नाही हलत.
हे वावर फावर पुरत पुरतच नाही, हे फुकून टाकेल पुरती.
बापा सरपंच काय गप्पा मारून आले बा, ठीक चाला ना तिकडे.
कुकडे नेता बा शांताराम भाऊ, ह कुकडे कोणा मनात नेता बापा आम्हाला, तेच तर परेशान आहे बा आम्ही. पहिलेच तर कांद्यानं वांदा केला आमचा.
द्या बाबा तो कांदा न वांदा त्या Shivlal ते बुडी मारणं लावली बा. हो, ते डॅनीची बायको, मागची बायको डॅनीची, डॅनीने झोडली, गावाच्या बाहेर दिली काढून. आता ते Shivlal च्या घरात घुसली ते बुडी. काय मॅटर आहे काय मला समजून नाही राहिलं बा. Shivlal आता दाबून मारू राहिला म्हणतात त्या बुडीले.
हा काय एक झालं की काय बा गाव का हे गाव आहे की काय बापा शैतान आहे. हं मी तर म्हणतो पुरा जेलच पाहिजे, अडचा पोलीस प्रोटेक्शन पाहिजे बा गावात आपल्या. काय ना काय होतच राहते बा कान. बुडी काऊन घुसली बाबा त्या Shivlal च्या घरात? हं त्या बुडीचे कोणती किडी आहे बा कापेला Shivlal नं? हं Shivlal मला काही समजून नाही राहिलं. त्या बुड्याची बायको बुडी आणि Shivlal च्या घरात कशी काय घुसली मग ते? बुड्यासोबत लगत केलं की नाही तिनं? Shivlal बरोबर थोडी गेलं.
अजून मला माहित नाही काय रामायण आहे तो. मग काय खिचडी शिजून राहिली तर तटी गेल्यावर समजून द्यायचा काय आहे काय नाही तर तर लोक तर काही समजत नाही बाबा. हो, तटी गेलं आणि शहानिशा केली तर तर समजून ते, नाही तर अटून तर काय आता उठवून शिया काही राखल्या जात नाही. चला लोक जाऊ पाहू काय झालं तर.
चला बा शांताराम भाऊ, पाहू काय आहे ते भानगड. हा आता आपण सरपंच असल्यामुळे जाच लागते आपल्याला, कोणाचं काही बी असलं की. हा पहिले कसं सरपंचाचंच तोंड पाहतात ना लोक. चला चला भाऊ चला. तुल्याचं काही काम आहे का? त्या बुडीला मारायचं घेणं देणं लावली झोडणं ते बुडी. अरे काय आफतच आहे की ना बा नवीन नवीन. हा काय ते का काही खरं नाही बा या गावाचं, बघच गाव आहे काम. बबन्या काय म्हणतो तू बॉस, काय म्हणतो बॉस?
अरे तो बाज गेला चुल्या. हा तो काहीच कोणाच कामाचा नाही. तो म्हणते मला काय घेणं नाही म्हणते, तुमचं तुम्ही निपटा म्हणते, तुम्ही नाही घालेला म्हणते ते बुडी त्या बुड्या घरात, तुम्हीच पहा म्हणते तू बुडी जिंदगी बरबाद केली म्हणते तुम्ही त्या बुडीची. आता म्हणून आला गडा तो उलटे घेटर आपल्या डोक्यात टाकले त्यानं घेणार देणं.
म्हणते का तो वासळले मग मेली डंगरी, विषय संपला हिचा. हो हिले आज पुराच लागते. हो
गड्या फालतू काही मारझोड करू नको गड्या, तशी दिनं मुकड्याने बुडी काढून द्या का. हो बुडी चालली जाय बरं गावाच्या बाई, डोकं नको खवटीचा घेणार देणं.
मी बरी अशी जाईन मला बरबाद केल्यावर मी सोडत नाही ना पिच्छा तुया. थांब ना तू, त्या मागे मागे थांब ना, मी पिच्छा नाही सोडत तुया.
पाय रे, हे थेरडी ऐकते का? हिले माराच लागते, हिले झोडाच लागते. तुला सांगतो इ- एखाद्या पेवात दाबतो सायाजी लिहिले. ह आणि वरून माती देतो टाकून. हा खलास सायाजी बिलकुल. हा थांब तू, हिचा बजेट बसवतो, जोडतो सायाजी सांग.
तू जेवले फक्त आता मला मारून दाखव ना, हात लावून दाखव, मग सांगतो रे तुले, मग सांगतो ना तुले. येतो आता ये. जास्त दादागिरी करून राहिला तो, मला मारते मला मारते. तू दादागिरीच नाही काढली बाबू तर हे कमली नाही मग नावाची. हा
हो तुया पिशेर काढायच लागते डंगडले. थांब तू, थांब तू थांब.
का कमी समजून राहिला का रे तू? हा कमी समजून राहिला का मला? गेला दाबून आता, गेला दाबून मर्दानगी दाखवते तो मांगार मांगार एका बाईवर हात उचलता. हा थांब ना तू, माझ जास्त थांब ना, ते माझ्याच उतरतो ना, थांब ना.
डंगडले थांब तू थांब, तुझं बजेट बसवतो मी, बजेटच बसवतो तुया.
पाय पाय बुडीन कसा घोषणा लावला शिवल्या तर पाय रे. जुनं खायला ना भाऊ बुडीनं. हा शिवल्या आणि शिवल्याचा काय केव्हा आहे रे? काय कसा लावला झोडलं शिवल्या.
बाबू घेईल माझ्यासोबत पंगा हं? येऊन राहिली ना मजा आता तुले. हा मार खायत मजा येऊन राहिली ना. कसं मारतो रे दुसऱ्याला बाबू? हा आता स्वतः आली तर बाबू कसं करू राहिला रे? हा कसं करू राहिला रे?
सडेल वानाचे सोडव मा नवऱ्याले, मा नवऱ्याले मारून राहिली का तू? अ, घुबड तोंडे, सोड लवकर लवकर सोड म्हणून राहिली तुले.
मला लोक तर मारून राहिला आता कोण्या भोकात दाबेल होती तू? हा ताने तुझे तोंड उरलं ते मारू नको त्या बुडीले, मारू नको रे. हा ताने उरलं तुझे तोंड, कोण्या भोकात दाबेल होती ना मग?
हो बबन्या माऊली, बबन्या माऊली, याने या बुडीला काढा ना रे हो, चिटकली ना मला इले मारा झोळा सांगितले डंगरीले हो. अरे हो तुम्ही काय तोंड पाहून राहिले का? मारता मारा निले.
ए बापा का बाईच्या अंगावर हात टाकायला लावता का बा? हं? मर्दा आम्ही बाई फाईल नाही मारत बापा. हं? हे कामं तूनच करा रे बापा.
एवढा कमलीत तर भेजा टाका जाय रे बा, काही लावला घोष न शिवल्या काय ना. हं? पहिले काय एवढा तर कोणच झोडला नाही रे बा शिवल्या, काय ना जमीन दोष केला डायरेक्ट पाट्या कुलीन कमली ना त्याची.
जाऊ दे ना रे, बिंदाच्या बाईचा कुठे इशे घेऊन राहिला गड्या, त्या कमलीचा तो घेणं देणं डोयानं बाय बघतो तिथं आता बोलू नको काही मुकड्यात राह. हो आपल्याला काही घेणं देणं नाही, मारो जायचे कोणाले बी, आपल्याला काय करावं लागते बे.
हे काय लावलं हे बुडे, सोड त्या Shivlal सोड.
तू आला का रे आता तोंड घालायला? कोण असतो तर? हा कोण असते तू तोंड घालायला खाणीच्या?
ए बुडे मारू नको द्याले. काय रे माऊली बाबा, तुम्ही का तोंड पाहून राहिले का रे? हा आवरायला का रोग येऊन राहिला का तुम्हाला? अरे मला आठवण राहील तुम्हाला? अरे नुसतं भांडणं करे.
शांताराम चार खेप गेला आवरायले, पण ते बुडीत जोर भाऊ जास्तच आहे, ते बुडीतलं ताकद आहे, आम्हाला आवरून नाही राहिली बापा. ते कशी साधून राहिली मा बाई म्हणून का तिच्या कशी खाता का बापा? हं? मग म्हटलं बा शिवला झोड घेत बुडीले.
खरं बोला ना रे चबऱ्या वानाचे हो. हा खरं बोला ना तुम्ही तर बोला मारा मारा या बुडीले मारा मारा. हा आता निघून चालले काय भामट्या तोंडाचे हो.
मावशी मावशी सोड बरं. हा काय मारू नको त्याले, सोड बापा. आणि आरामशीर आम्हाला काय झालं काय नाही झालं हा ते सांग बा, पद्धतशीर सांग बा आम्हाला काय तर. आम्हाला काही भानगड समजून नाही राहिली. बुडा सोडून गेला नाही शिवल्या आणि लागली तू काय म्हणजे नेमका गेम काय आम्हाला समजून नाही राहिला ना. बुडी सोडते का आता चिटकल्या रे एकदा? बुडा नाही सोडला बुडीनं, काय Shivlal नाही सोडणार आहे बुडी? आली का डोंगरली मोठी ताकद आहे बा, काय हाणून राहिली बा Shivlal.
अगं शिवल्या तू विचार नको करू हं. जागेवर बी हल्ला तर विचार पाहिजे हं. अजून चांगला बेदब मारीन तुले सांगून दूर राहिली. बोला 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 भाऊ, तुम्ही आले का आता न्याय करायले? काय सांगा लागते तुम्हाला सांगा.
बापा हे काहून आहे काय आहे आम्हाला काही समजून नाही राहिलं बा. मग तुम्ही कोण मारून राहिले त्या Shivlal? हं? काय म्हणजे काय भानगड आम्हाला काय आमच्या लक्षात येऊन नाही राहिली बा, काय आहे तुमची स्टोरी?
पुढे खबरदार जर सांगशील तर तोंड उघडलं की पाहिजे हो तू. हा मार खाशील.
पुढे सांगते वाटते गड्या आपल्याला झपके खा लागतात गड्या, पुरं गाव आपल्या मागे लागतात आता मारते गड्या आपल्याला. हो हा लय Lafad कामं करायला ना आपण, सारी उगलते वाटते गड्या बुडी. हा बुडी सांगते वाटते भाऊ, काय खरं नाही.
काय रे बा, काय आहे भानगड, मला समजून नाही राहिली इकडे.
ना आता ऐकू नाहीच आपल्याला काय भानगडा काय नाही तो सांगून राहिली ना ते डंगरी स्टोरी काय सांगते तर पाहू तर दे आहे ना. हं, पाहू दे गड्या. हे भांडा फोडते वाटते गड्या. हं साऱ्या गावात बघते वाटते गड्या. हं का रे गड्या शिवला आता कसं होईन रे पा. हं कसं होईन आता, बेकार राहिला गड्या तुझे काही खरं नाही वाटत मला. हे डंगरीन जर खरं खरं सांगितले बसले का मेला तू.
हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवा. तसेच कमेंट्स करायला विसरू नका बरं, आणि सबस्क्राईब नक्की करा.
हो उर्वरित भाग आपण उद्या बघणार आहोत.
किरण.